नमस्कार फ्रेंड्स, Marathi serial act मध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. lagnachi bedi या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, सिंधू ही राघवला म्हणत असते, राघव सर, आपण इकडे ऑफिशियल ट्रिपला आलेलो आहोत, पण मला असं वाटतंय की आपल्या दोघांची पर्सनल ट्रिप आहे, कारण तुमचे पोलीस ऑफिसर भेटत नाहीयेत आणि बोलतही नाहीयेत. आणि सिंधू म्हणत असते, त्यामुळे मला असं वाटतंय की आपण इंडिव्हिज्युअल आलो आहोत. त्यावर राघव सिंधूला म्हणत असतो, राहू देत ना, मग आपण दोघं मिळून एन्जॉय करूयात. तसं पण संध्याकाळी सगळेजण आपल्याला भेटणारच आहेत ना, मग कशाला तू एवढा विचार करतेस, आपण दोघे जण जाऊयात. त्यावर राघव सिंधूला म्हणतो, तू घरच्यांसाठी शॉपिंग करणार होतीस ना, मग त्याचं काय झालं? त्यावर सिंधू म्हणते, हो मी घरच्यांसाठी शॉपिंग करणारच आहे. त्यावर राघव म्हणतो, तू स्वतःसाठी पण कर. त्यावर सिंधू म्हणते, नको, प्रत्येक वेळेला मला घ्यायची काही गरज नाहीये, कारण तुम्ही काही ना काही प्रत्येक वेळेला घेता आणि पैसे खर्च करत असता. मला आत्ता वाढदिवसाला गिफ्ट दिलं, मध्ये पेंडेंट दिलं, मग आता एवढं सेलिब्रेशन, मग नकोच काही. त्यावर राघव सिंधूला म्हणत असतो, सिंधू असं म्हणू नकोस, प्रत्येक ठिकाणच्या मेमरीज असतात, काहीतरी आठवणी असतात, त्यासाठी पैशाचं एवढं मोल नसतं, असा राघव हा सिंधूला म्हणत असतो. त्यावर सिंधू म्हणत असते, हो राघव सर, मला माहीत आहे, पण प्रत्येक वेळेलाच नको, जाऊ दे. त्यावर राघव म्हणत असतो, सिंधू मला माहिती आहे माझी बायको डॉक्टर होणार आहे, ती भरपूर पैसेही कमवणार आहे. त्यावर सिंधू म्हणते, अच्छा असं आहे तर तुमच्या मनात. त्यावर राघव म्हणतो, नाही ग, थोडी मस्करी केली, थोडा तरी एन्जॉय केलाच पाहिजे ना, आणि तू तुझ्यासाठी पण काहीतरी घे, आणि ह्या जागेची आठवण पण म्हणून काहीतरी राहिलं पाहिजे ना. बर चल, का आपण आता इथेच गप्पा मारत उभा राहायचं आहे, असं म्हणून दोघे आता तिथून जायला निघतात. त्यावर सिंधू राघवला म्हणत असते, राघव सर आपण आता इथून कुठे जाणार आहे? त्यावर राघव म्हणतो, हो बघूयात, आता आपली थोडीशी शॉपिंग होईल, त्यानंतर आता आपण पुढे काय करणार आहे ती त्या ड्रायव्हरला विचारूया आणि मग पुढचं ठरवूया. त्यावर आता राघव आणि सिंधू एकमेकांकडे बघून हसायला लागतात आणि तिथून निघून जातात. तर इथे आता राजश्री ही रजनीसाठी काढा घेऊन आलेली असते. राजश्री रजनीला म्हणत असते, रजनीवंश हा घ्या काढा. त्यावर रजनी म्हणत असते, हा काढा कशासाठी? आता वहिनी मला बरं वाटतंय, रात्री तू जो काढा दिला होतास ना त्याने एकदम मला फ्रेश वाटतंय. काल शिंका अचानक जशा येत होत्या ना तशा अचानक गायबही झालेल्या आहेत. त्यावर राजश्री म्हणते, अच्छा, पण सर्दी खोकला पूर्णपणे निघून जाऊ दे म्हणून यासाठीच हा काढा आहे, त्यामुळे हा काढा घ्यावा लागतो. त्यावर राजश्री ही रिषभला विचारत असते, काय रे त्यांचा फोनही काय आला का?
सिंधूचा फोन वगैरे काय? त्यावर रिषभ म्हणत असतो की नाही, त्यांचा काही फोनच आला नाही. त्यावर आता राजश्री म्हणत असते, विचार करू लागते आणि म्हणते, नेमकं काय असेल, ह्या मुलांनी फोन का केला नसेल? आणि परत रजनीला ती म्हणते, वंस तुम्हाला हा काढा घ्यायचा आहे बरं का, आणि ती तिथून निघून जाते. आता रजनी ही रिषभला सांगत असते, अरे जाऊ दे रे, वहिनी ही खूप दोघांची काळजी करत असते, तिला खरं खरं काय आहे ते सांगून टाकूयात का? त्यावर रिषभ रजनीला म्हणतो, नको, कारण राघवदादाने मला सांगू नको म्हणून सांगितलेलं आहे आणि तुम्हाला माहीत आहे ना काकूचा स्वभाव कसा आहे, तिला कोणी विचारलं तर ती पटकन सांगून टाकते, त्यामुळे सगळं भांडं फोडण्यापेक्षा आपण कोणाला काहीच सांगायचं नाही. रजनी ही रिषभला ठीक आहे म्हणते. तर आता इकडे सिंधू आणि राघव शॉपिंग नंतर एका ठिकाणी फिरायला आलेले असतात. राघव सिंधूला गाडीमधून उतरवतो. सिंधू राघवकडे बघते आणि म्हणते, इथे कुठे आला आहात तुम्ही? हे लवर्स पॉइंट आहे, हे सगळ्या कपलसाठी आहे, दिसत नाही का? त्यावर ड्रायव्हर म्हणतो, अहो मॅडम, हे कपलसाठीच हे स्पॉट आहे आणि मी तुम्हाला बरोबर इथे घेऊन आलेलो आहे आणि तुम्ही पण कसं स्वीट कपल आहात ना, म्हणूनच मी तुम्हाला इथे बोलवलेलं आहे. त्यावर इथे आता ड्रायव्हरला राघव म्हणत असतो, आता तुम्ही निघालात तरी चालेल. हो का, मी निघालो तरी चालेल, अच्छा अच्छा मी निघतो. तर आता इथे राघव हा सिंधूला आतमध्ये घेऊन चाललेला असतो. सिंधूला राघव म्हणतो, असं काही कंपल्शन नाहीये की कपल्स पॉइंटच असला पाहिजे, जसे सगळे कपल्स आहेत तसं आपण नवरा बायको आहोत, आपणही फिरायला आलेलो आहोत. त्यावर आता सिंधू चिडते. सिंधू राघवला म्हणत असते, राघव सर तुमच्या काही डोक्यामध्ये जातंय का, शिरतंय का? हे कपल्स पॉइंट आहे आणि इथे सगळे कपल्सच असतात, इथे एक स्पॉट आहे, तिथे फक्त आपण फिरायला आलो आहोत, that's it, असं राघव सिंधूला म्हणत असतो. राघव सिंधूला सांगत असतो, सिंधू तुला माहिती आहे का ह्या जागेची पण एक स्टोरी आहे. त्यावर सिंधू राघवला म्हणत असते, तुम्ही काही इथे मला स्टोरी सांगायला आणला आहात का? त्यावर राघव म्हणतो, नाही, ही एका माझ्या मित्राची स्टोरी आहे जो त्याच्या मैत्रिणीवरती खूप प्रेम करायचा. आता सिंधू म्हणते, तुम्ही आता मला त्या दोघांची स्टोरी सांगून इथे बोर करणार आहात का? वर राघव सिंधूला म्हणतो, चालेल, नाही काही सांगत मी तुला. सिंधू त्यावर म्हणते, सॉरी राघव सर, मी अशी म्हणाले. आणि ती हसायला लागते आणि राघवला म्हणते, सांगा तुम्ही स्टोरी, मी ऐकायला तयार आहे. त्यावर राघव हा स्टोरी सांगायला चालू करतो. तो म्हणतो, माझा एक मित्र होता ना, त्याने त्याच्या मैत्रिणीला इथेच आणलं होतं आणि त्याने तिला विशही केलं आणि त्यानंतर तिला प्रपोज केलं. त्यावर सिंधू म्हणत असते, मग ती मैत्रीण काय म्हणाली? त्यावर राघव म्हणतो, ती काहीच बोलली नाही, पण त्या मित्राने त्याचा अर्थ कसा काढावा? त्यावर सिंधू म्हणते, राघव सर मला कसं कळणार ते?
पण एक गोष्ट मी सांगते, बहुतेक तिला त्याच्या मनातलं माहीत असेल, मग माहीत असूनही ती न समजल्याचं नाटक करत असेल. मग आता राघव इथे सिंधूला विचारत असतो, मग ती असं का करत असेल? त्यावर सिंधू म्हणते, बहुतेक तो तिला आवडत नसेल, पण तो तिच्यासाठी चांगला फ्रेंड असेल म्हणून ती सांगत नसेल आणि मे बी तो आवडतही असेल म्हणून ती त्याच्याबरोबर तिथे जायला तयार झाली ना. त्यावर राघव आता मनातल्या मनात म्हणत असतो, सिंधूचंही असंच असेल का, म्हणूनच सिंधू माझ्याबरोबर इकडे यायला तयार झाली आहे. त्यावर राघव म्हणतो, असंच असू शकतं ना. सिंधू त्यावर म्हणते, दुसरीही काहीही नाती असू शकतात ना. राघव म्हणतो, सिंधू तुला नाही कळणार, ते खूप कठीण असतं आपल्या मनातलं सांगायला. त्यावर सिंधू राघवला म्हणत असते, नाही राघव सर, ते खूप सोपं असतं. आता कसं समजावू तुम्हाला? हा थांबा, मी एक काम करते. आता सिंधू बाजूला एक झाड असतं, त्याचं फूल तोडते आणि ते राघवला देते आणि सिंधू राघवला म्हणते, I love you. त्यावर राघव तिच्याकडे पाहतच राहिलेला असतो आणि तोही मनातल्या मनात I love you too Sindhu असं म्हणत असतो. आता इथे सिंधूने असं राघवला बोललेलं पाहून खरंच खूप बरं वाटत असतं. त्यानंतर राघव म्हणतो, सिंधू. त्यावर सिंधू मध्येच बोलते आणि म्हणते, राघव सर कळालं तुम्हाला, हे एवढं सोपं असतं, आपल्याला आपल्या मनातली गोष्ट सांगणं इतकं सोपं असतं. आपल्या मनातली गोष्ट समोरच्याला सांगून टाकायची, एकतर तो हो म्हणेल किंवा नाही म्हणेल. आता हे सिंधूचं बोलणं ऐकून राघव गप्प झालेला असतो. एका सेकंदासाठी त्याला असं वाटलेलं आहे की सिंधूने त्याला I love you म्हणून प्रपोज केलेला आहे. त्यावर राघव म्हणतो, सिंधू तुला हे नाही कळणार की हे खूप भयानक असतं, मनातली गोष्ट सांगता येत नसते. त्यावर इथे आता राघव म्हणतो, त्या मित्राने तिला विचारलं आणि ती नाही म्हणली. त्यावर सिंधू म्हणते, मग पुढे काय झालं? आणि तो ह्या पॉइंटवर आला आणि त्याने सुसाईड केलं. त्यावर आता इथे सिंधूला आठवायला लागतं त्याचं आणि मधूचं प्रेम आहे आणि मी त्या दोघांच्या मध्ये आली आहे की काय असं मधूला वाटत असतं. आता इथे राघव समोरच राया काही मुलांसोबत खेळत असतो, पण आता इथे रायाचंही लक्ष नसतं. सिंधू विचार करत असते, हे सर्व माझ्यामुळेच झालेलं आहे, मीच ह्या दोघांच्या मध्ये आले आहे, त्यामुळे त्या दोघांचं प्रेम एकमेकांपासून दुरावलेलं आहे. तर आता इथे रुक्मिणी आणि माई चहा पीत बसलेले असतात. रुक्मिणी माईंना विचारते, माई मधू कुठे आहे? सकाळपासून अजून आलेली नाही. तरी दोघीही तिला बघण्यासाठी जातात. तेवढ्यातच समोरून मधू येते आणि मधूचा चेहरा मात्र पडलेला असतो. त्यावर माई तिला विचारतात, काय झालं आहे, तुझा चेहरा असा का पडलेला आहे, तुला बरं वाटत नाहीये का? अगं तू सकाळी लवकर आली नाहीस ना, त्यामुळे तुला विचारण्यासाठी आलो. आता माई हा मधूला तिथून घेऊन जातात आणि मधूला बसवतात आणि तिला विचारतात, काय झालं आहे मधू आणि तुझे डोळे का असे दिसतायत, तू झोपली नाहीयेस का रात्रभर? त्यावर मधू म्हणते, ज्याच्या आयुष्यात शांतता नाहीये त्याला रात्रीची झोप तरी कशी काय लागेल?
तितक्यातच आता रुक्मिणी म्हणते, काय झालं आहे तुला? तुला काही टेन्शन तर नाहीये ना? अचानक तुला त्रास का व्हायला लागला आहे? तितक्यातच आता मधुला तिथे चक्कर यायला लागते. तर इकडे राघव हा सिंधूला म्हणत असतो, काय झालं सिंधू, तुझा चेहरा का पडलाय? त्यावर सिंधू म्हणते, काय नाही, चला ना राघव सर, आपण इथून जाऊयात. त्यावेळेला राघवच्या असं डोक्यात येतं की तिला ही स्टोरी बहुतेक आवडलेली नाहीये किंवा तिच्या डोक्यामध्ये गेलेली नाहीये, म्हणूनच तिचा मूड ऑफ झालेला आहे. आता राघवच्या पूर्णपणे लक्षात येतं. सिंधू म्हणत असते, चला राघव सर, आता आपण परत जाऊयात. त्यावेळेला राघव म्हणतो, सिंधू एकच मिनिट थांब हं. आता सिंधूला कसं म्हणवायचं हा विचार तो करायला लागतो. त्याला आता समोर मुले खेळत आहेत असं दिसतं. राघव हा मुलांकडे धावत जातो आणि त्याच वेळेला नेमका राया बाजूला जातो आणि तो बॉल आणण्यासाठी गेलेला असतो. राघव मुलांजवळ जातो आणि म्हणतो, समोर बघा आणि तुम्हाला जी ताई दिसते ना तिला हाय असं आपल्याला करायचं आहे. मी तिला हाक मारतो, तुम्ही सगळ्यांनी तिला हाय असं करा. त्यावर राघव हा सिंधूला हाक मारतो आणि सगळी मुलं तिला हाय करतात. हे पाहून सिंधूला खूप बरं वाटलेलं असतं. सिंधूचा मूड आता फ्रेश झालेला असतो आणि सिंधू म्हणत असते, राघव सर माझा किती विचार करतात. तर आता इथे आता समोरून एक कृतिका नावाची मुलगी येते. कृतिका म्हणते, हॅलो राघव. राघव तिला म्हणत असतो, सॉरी मी तुला ओळखलं नाही. त्यावर ती म्हणते, असं कसं, आपण त्या अतुलच्या लग्नामध्ये भेटलो होतो. त्यावेळेला मधुही तिच्याकडे पाहत असते. मधु ही तुझी डान्स पार्टनर होती आणि तुम्ही बेस्ट कपल असायचा. आम्हाला तुमच्यामधली केमिस्ट्री खूप आवडायची. बाय the way, कशी आहे ती? त्यावर राघव म्हणतो, ही माझी बायको आहे सिंधू. त्यावर ती कृतिका गप्प होते आणि पुढे काहीच बोलत नाही. त्यानंतर ती दोघांनाही विश करते आणि तिकडून निघून जाते. आणि आता इथे सिंधू ही रागाने राघवकडे बघत असते. तर पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, सिंधू ही राघवला म्हणत असते, राघव सर तुम्हाला काय कळतंय का? तुम्ही अगोदरच कोणाला तरी कमेंटमेंट देऊन बसला आहात आणि आता तुम्ही माझ्याबरोबर इथे ॲनिव्हर्सरी कसली सेलिब्रेट करताय? राघव सर तुम्हाला काय वेड लागले का? तुम्ही एकाच वेळेला दोन स्त्रियांना अपमान करताय असं राघवला सिंधू रडत रडत म्हणत असते. आणि सिंधूने असं म्हटल्यावर राघवचा मूड पूर्णपणे ऑफ झालेला असतो. राघवने सिंधूसाठी जे ॲनिव्हर्सरीचं सेलिब्रेशन केलेलं असतं ते सगळंच वाया गेलेलं असतं आणि तो खाली ते उधळूनही लावतो. अशाच मालिकेंचे अपडेट जाणून घ्यायचे असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा.